थांबा. बॉटलवरून उडी मारणे. चल, हो, चला. आत्ता मारली की नाही तशी शिकवली तुला ती. हा, चला. बॉटलला स्पर्श न करता चालत येणे.
तो कसा गेला?
जिंकला, टाळ्या वाजवा.
तो कसा गेला तसं जायचं.
हा, चला देवांश, एकेकाने जायचं, एकेकाने, एकेकाने. बॉटल पाडली का? अनु, अनु खाली वाक, पनू खाली वाक, पनू. तसं नाही, खाली खाली. हात टेकव, हात टेकव. चाल, फ्रॉकने पडले.
जागेवर बस बाळा आपण.
देवांश, बॉटलवरून चालायचंय.
बॉटलवरून चाललंय बाळा.
लाईक करा, शेअर करा. इकडे बघून, इकडे बघून.
लाईक असेल का?
आणखी?
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.